या जगातील प्रत्येक माणूस हा एक दुकान आहे, ज्याचे कुलूप उघडले तर नक्की कळते हे दुकान सोन्याचे आहे का कोळशाचे. मित्रांनो, सर्वप्रथम बाळूमामांचे भक्तिमय व देवी स्वरूपी संदेश जर तुम्हाला देखील सर्वप्रथम प्राप्त करायचे असतील तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन आत्ताच ऑलवर सेट करा व या संदेशाला लाईक करून कमेंट करा. हे गुरुमाऊली, आम्हाला तुमच्यावरती पूर्णत्व विश्वास आहे असं टाईप करा. नक्की देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुला पाठवलेला हा माझा देवी स्वरूपी जो संदेश आहे ना, याकडे कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नको, कारण हे संदेश फक्त त्या भक्तांनाच प्राप्त होतात जे पूर्णत्व माझी मनस चांगल्या मनाने भक्ती करतात व निस्वार्थ मनाने मला प्रत्येक अडचणीच्या वेळी नक्कीच हाक मारतात. लक्षात घ्या, मला जो निस्वार्थ मनाने हाक मारतो ना, त्याच्या नक्कीच वाईट परिस्थितीत मी धावून येतो. मित्रांनो, लक्षात घ्या, देवांची भक्ती करणे म्हणजे काय असते, तर देवांची भक्ती करणे म्हणजे निस्वार्थ मनाने देवांना हाक मारणे, आपल्या आयुष्यातील दुःख देवांना नक्कीच सांगणे व आपल्या आयुष्यातील खरी परिस्थितीच देवांना सांगणे, ह्यालाच म्हणतात निस्वार्थ भक्ती. याचे अनेक अजून समज आहेत जे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये किंवा काही व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला ऐकायला मिळतील. फक्त संदेश ऐकत कर ऐकत चला प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा. ज्या देवांनी तुम्हाला आजपर्यंत कोणतीही इजा केलेली नाही, म्हणजे कोणत्याही पद्धतीचे अजून तुम्हाला दुःख दिलेली नाहीत, ते देव नक्की तुम्हाला आयुष्यात कोणत्याही पद्धतीचे अजून दुःख देणार नाहीत. तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत हे देव नक्की चांगल्या पद्धतीने सांभाळतील व आयुष्यात तुम्हाला चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देतील. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, हे आयुष्य असंच असतं, यामध्ये थोडे दिवस दुःख असतात तर सुख असतात. मात्र लक्षात घे, हे तुझं आयुष्य म्हणजे एक पुस्तक आहे, ज्यामध्ये नक्कीच तू पुढले पान नक्की पलटल्याशिवाय तुझ्या नशिबी मी पुढे काय लिहिलं आहे, तुझ्यासाठी कोणते शब्द मी कोरले आहेत, हे फक्त तेव्हा तुला तेव्हाच तुला कळते जेव्हा तू पुढले पान नक्की पलटतो. म्हणजे पुढे जेव्हा तू जातो ना, तेव्हा तुला समजते. एक वेळेस मरत असलेल्या व्यक्तीला बघा, पण आवडत्या व्यक्तीला दुसऱ्यासोबत कधी बघू नका, कारण त्यावेळेस जो त्रास असतो तो जिवंतपणी नक्की नसतो. माझ्या प्रेमळ भक्ता, ओळखून बस सगळ्यांना, म्हणून आता तुझं कोणी नक्कीच नाही हे तुला समजलं आहे, म्हणून रडू नको. लक्षात घे, एक वय होतं की जादूगर पण प्रचंड विश्वास होता. आत्ताच एक वय आहे ते तर वास्तव्यावर नक्कीच सुद्धा सं शंका येत आहे. दुसऱ्याचं माहिती नाही, पण तुम्ही जिथे प्रामाणिकपणे नाती जपण्याचा प्रयत्न केला आहात तिथे तुम्हाला विश्वासघाताशिवाय काही मिळालं नसेल. त्यावेळी देखील ख नक्कीच खचून जाऊ नका, कधी रडू नका. कारण माझ्या प्रेमळ भक्तांनो, अशी पद्धतीने परिस्थिती प्रत्येकाची असत असते, मात्र पुढे चालून मात्र सर्व काही नक्कीच चांगले होत असते. फक्त तुम्हाला खचायचे नाही, फक्त स्वतःला कमजोर बनवायचे नाही. सर्व परिस्थितीत देव तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला प्रत्येक अडचणीत देव नक्की तुम्हाला साथ देतील व तुमच्या आयुष्यात तुमच्या नक्कीच तुमच्या आयुष्यातील ज्या प्रकारे दुःख तुमच्या अंगावर काट्याच्या स्वरूपात घाव करत आहेत आहेत ना, ते सर्व घाव देव स्वतःच्या अंगावर घेतील. फक्त निस्वार्थ मनाने देवाला नक्की हाक मारा मारा नक्की देव येतील. मित्रांनो, देव सांगतात, बेहू नको, रडून जाऊ नको, मी तुझ्या नक्की सोबत आहे. आता तुला नक्कीच याची जाणीव नसेल की तुझ्या आयुष्यात कोणकोणत्या गोष्टी नक्की होणार आहेत, मात्र मला पूर्णपणे ठाऊक आहे भक्ता, तुझ्या आयुष्यात कोणकोणत्या गोष्टी पुढील काळात घडणार आहेत, कोणकोणत्या चांगल्या त्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुझ्या आयुष्यात घडणार आहेत. तुझ्या आयुष्यात नक्की कोणकोणत्या गोष्टी घडत असतात, पण तू तू सध्या पाहू शकत नाही, कारण तू त्या गोष्टीमध्ये नक्की व्यस्त आहे ज्यामध्ये तू दर दूरस्थपणे यशस्वी होऊ शकत नाही. नक्की प्रिय भक्ता, तुला माहिती नाही, मात्र प्रत्यक्षात तू उठतोयस. तू फक्त तुझ्या फक्त आणि फक्त हिरवळीच्या नक्की आयुष्यात घडत नसलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला अनेक वेळा समजावून सांगितले आहे की तुझ्याकडे लाखो नसले तरी नक्कीच तुझ्याकडे माझी ही देवी शक्ती आहे ना, म्हणजे मी तुझ्या सोबत आहे. त्यामुळे कशाकडे लक्ष न देता कष्ट कर व तुझे लक्ष तुझ्या जीवनात नक्कीच केंद्रित कर. तिथे तुला थोडंसं वाटतं की आता या ठिकाणी मला यश मिळेल. तू यशाच्या दारापासून दूर असशील, पण तुझ्या हिंमत ठेव माझ्या प्रिय भक्ता, हा विश्वास तुला खूप दूर नक्की घेऊन जाईल. तेव्हा जेव्हा तुला तुझ्या जीवनात प्रवेश करतील तेव्हा तुझ्या दारात एक प्रकाश पडेल जो तू आता पाहू शकत नाहीस. तुझ्या आजूबाजूला तो प्रकाश नक्की आहे. ज्या त्याच प्रकारचे तुझे घर नक्की शुद्ध होईल आणि त्या वाईट शक्ती तुझ्या घरापासून निश्चित स्वरूपात पूर्णत्व दूर होतील. तुझे संपूर्ण घर प्रेम आणि संपत्तीने लवकरच भरून मी स्वतः टाकेल. प्रिय भक्ता, तुझ्या नक्की पूर्वजनांचे रक्षण कर आणि हे पूर्वज तुला आशीर्वाद देण्यासाठी देखील येतील. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझा मार्ग आता कोणीही रोखू शकणार नाही, कारण बाळूमामांची ही जी भक्त शक्ती आहे ना, ती प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असते. भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमच्या प्रत्येक यशाचे दार उघडले जाईल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्की देव संधी देतील आणि काही काही जणांना संधी दिली असतील, मात्र त्या संधीचं प्रत्येकाला सोनं करता येत नसतं. फक्त त्यासाठी चांगली मनस्थिती ठेवावं लागते. समजून घे, जे जाणून घेतल्याशिवाय तुला तुझ्या क्षमतेची आणि ताकदीची पूर्णत्व जाणीव नक्कीच होईल. पण तुझ्या आयुष्यात काही अडथळे नेहमी आली आहेत, ज्यामुळे ते कधीही पूर्ण होऊ शकले नाही. पण आता ती वेळ तुझ्यासोबत आहे. तू खूप प्रयत्न केले म्हणून प्रत्येक वेळी मागे फिरू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, मागे फिरून रडू नको, मी तुझ्यासोबत आहे. भक्तांनो, देवांचे संदेश प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. देव सांगतात, प्रिय भक्ता, ही गोष्ट एक आहे जी लक्षात ठेव की जर तुला तुझ्या पालकांनी काही चांगले स्थान प्राप्त केले आहे तर तू त्यांच्या निर्णयावर सर्वात जास्त कार्य करशील आणि तुझ्या आनंदाबद्दल सांग आणि तू आनंदी राहा. ज्या कामात तू त्यांचे पालन कर त्या कामात स्वतः आनंदी असशील, हेही लक्षात घे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जे काम तुम्हाला सध्या करायचे आहे ना, ते तुम्ही सध्या करायला सुरुवात केली तर तुम्हाला आनंद नक्की जास्त मिळेल. आणि किंवा तुम्ही काहीतरी करायला लागला त्यासाठी तुम्हाला अनेक वेळा विचार करावा लागतो, पण तुम्हाला अपूर्ण वाटतं. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही बऱ्याच घटनांपासून नक्कीच दूर जात आहात, पण तुम्ही ते करू इच्छित नाही, तुम्ही ते करण्यास सक्षम होत नाही. तुम्ही असा निर्णय घेण्यास घाबरू नका आणि असा निर्णय घेऊ नका ज्यामुळे तुम्हाला पुढील आयुष्यात अडचणींना सामोरे जावे लागेल. तुम्हाला प्रत्येक वेळी शांत मनाने विचार करायचा आहे. प्रिय भक्तांनो, कोणत्याही वेळी कोणताही निर्णय घेणे योग्य नक्की नसते, मात्र लक्षात घ्या, घेतलेल्या मनापासून चांगल्या मनाने घेतलेला निर्णय मात्र योग्य असतो. या गोष्टी लक्षात ठेवा. प्रेमळ भक्तांनो, असे संदेश तुम्हाला प्राप्त जरूर होतील. फक्त चॅनल सबस्क्राईब करा. प्रिय भक्ता, लक्षात घे, तुला अजिबात कोणत्याही परिस्थितीत घाबरण्याची सध्या गरज नाही आणि या इच्छेनेच तू तुझं आयुष्य जगत आहेस. तुला एकटं राहायचं नाही, पण तुझी परिस्थिती अशी बनते की तुला एकटं राहावंच लागतं आणि आता तू थकलेला पण आहेस. तो काळ गेला आहे जेव्हा तुला काळजी करावी लागली व पश्चाताप करावा लागला. खरं खरं तर आता काळजी नक्कीच करण्याची वेळ नाही, वेळ गोष्टींपेक्षा वर आलेली आहे. आता तुला कशाचाही विचार करायला वेळ नाही. आता खरं तर तुला फक्त नक्की आणि नक्कीच तुझ्या केलेल्या चांगल्या कर्माच्या निकालाची चिंता आहे आणि तोच निकाल मिळवण्यासाठी तू सुद्धा नक्की उत्कृष्ट आहेस आणि तुला तुला तुझा निकाल नक्की हवा आहे तर नक्कीच निकाल नक्कीच तुझ्या बाजूने लागेल. माझ्या प्रेमळ भक्ता, यासाठी तुला तुझे स्वतःचे प्रयत्न मात्र नक्कीच तुझ्या कृतीत उतरवायचे लागेल. ही जबाबदारी मात्र तुझ्यावरती मी सोपवलेली आहे. तुमची कर्मे निस्वार्थ असूनही तुला प्रगतीच्या मार्गावर मी नक्की घेऊन जाईल हे मला माहिती आहे. तू आशा नक्की सोडली असेल, तू कसे तरी विजयाच्या दिशेने वाटचाल करावी, कोणत्याही प्रकारे तू धर्माच्या मार्गावर जावे आणि ज्याला धर्मा धर्माच्या मार्गावर वाटचाल करायची आहे त्याला कोण रोखू शकेल भक्तांनो? कारण विश्व कार्य करत आहे. जेव्हा कोणी असहाय्य होतो तेव्हा कितीही दुःखी असला तरीही पराभूत झाला तरी माझे देवदूत त्या पराभूत व्यक्तीलाही साथ देतात. हे गुरुमाऊली नक्की त्यांना आपल्या ओंजळीत घेतात. म्हणून आता असे देवदूत तुमच्या नक्कीच सोबत आहेत. हे गुरुमाऊली तुमच्या सोबत आहे जे तुम्हाला साथ देतील. प्रिय भक्तांनो, आता निर्णयाची वेळ आली आहे. आता निर्णय तुमच्या बाजूने लागणार. तुमची तू सर्व चिंता सोडून द्या, भीती सर्व आणि सर्व सोडून द्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत प्रत्येक परिस्थितीत आहेत. म्हणून नेहमी कसल्याही परिस्थितीत आनंदी राहा, कारण प्रत्येक वेळ जरी आत्ता वाईट असली मात्र येणाऱ्या काळात मात्र तुमच्या आयुष्यात नक्की मोठे चमत्कार होतील. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, माझी ही देवी स्वरूपी शक्ती जी आहे ना ती तुमच्या सोबत आहे व ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्की पुढे घेऊन जाईल. भक्तांनो, बाळूमामांचे संदेश प्राप्त करण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी करणे खरंच व्यर्थ आहे, कारण ज्यांनी आत्तापर्यंत काळजी केलेली आहे ना हे बघ प्रेमळ भक्ता, ते आत्तापर्यंत नक्कीच पूर्णत्व आयुष्यात काही करू शकले नाहीत. फक्त तुला घाबरण्याची गरज नाही आणि आणि या इच्छेनं तू तुझं आयुष्य जगत आहे. तुला एकटं राहायचं नाही, पण तुझी परिस्थिती अशी बनते जी तुला एकटं राहण्यास भाग पाडते. नेहमी लक्षात घे, कशीही परिस्थिती असो ती नक्की बदलते. फक्त स्वतःवरचा विश्वास मात्र कधी कमी पडू देऊ नको. प्रेमळ भक्ता, ही गोष्ट लक्षात ठेव की जर तुला तुझ्या नक्कीच आयुष्यात मोठे ध्येय प्राप्त करायचे असेल ना तर तुला सर्वप्रथम स्वतःवरती प्रिय भक्ता, हो मला पूर्णत्व माहिती आहे की तू तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न केलेले आहे.
माझ्या
आता तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना मी दुर्लक्ष करणार नाही. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांची नक्कीच मी चांगल्या पद्धतीने बाजू घेईल. म्हणून आज हा देवी स्वरूपी संदेश मी तुला देत आहे. तू तुझ्या विजयाची नवीन गाथा नक्की लिहू शकशील, जेणेकरून तुझ्यापासून कोणीही तुझे महत्त्व हिरावून अजिबात घेऊ शकणार नाही. आता ही वेळ येणार नाही. तुझ्यापासून अजिबात दूर नेले नेले आहे, परंतु तुला काही गोष्टींबद्दल विशेषतः सावधगिरी बाळगणे मात्र आवश्यक आहे. तू खरोखर कोण आहे आणि तुझ्या आयुष्यात कोणची खासियत आहे ज्यांनी तुला मदत केली आहे आजपर्यंत? तू नक्कीच ओळखीचा नाहीस, पण कोणाचे अस्तित्व तुझ्यासाठी प्रचंड जास्त खास आहे आणि म्हणूनच तुला हा आजचा संदेश तुझ्याकडे जितका वेळ आहे ना तितका वेळ देऊन ऐकावा लागेल. परिस्थिती कशी असो, मध्ये सोडण्याची व मध्येच डगमगण्याची चूक करू नको. प्रेमळ भक्ता, खूप काल तू दुःखात घालवला आहेस. हो, अनेक निराशेचा तू तुझ्या जीवनात सामना करूनही तू पुढे जात राहिला. तू हिंमत कधी तुझ्या आयुष्यात हरलेला नाही आणि त्यामुळेच तुझ्याकडे जाण्याचा निर्धार नक्की केला. विजय तुझ्याकडून कोणीही हिरावून नक्की घेणार नाही. फक्त प्रेमळ भक्ता, जेव्हा तुझ्यासाठी खूप काही केले जाते तेव्हा तुला काही गोष्टी नक्की मनापासून समजून घ्यावा लागतील, इतरांच्या बोलण्यातून नाही तर तुला तुझा इतिहास नक्की स्वतःला मनापासून समजून घ्यावा लागेल. तुझे जीवन ज्या क्षणांमध्ये तुला अगदी कमी विजय किंवा शक्ती वाटली त्या क्षणांमध्ये तू जिंकू शकला नाही, भलेही ती छोटीशी गोष्ट असेल, पण तरीही ती तुझ्यासाठी अत्यंत जास्त महत्त्वाची आहे बरं का. माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी करू नको. काळजी करणे व्यर्थ आहे, कारण या काळात काळजी जो करतो तो काही करत नाही आणि जो प्रत्येक प्रयत्न सर्वात जास्त करतो ना त्याच्या आयुष्यात कधीही दुःख येत नसतात. प्रेमळ भक्ता, एकतर मोठे ध्येय साध्य करण्यासाठी किंवा तुला लहान ध्येय साध्य करण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात. आता त्याची निवड आहे की तो त्यांचे कार्य करण्यासाठी कठीण परिश्रम करतो आणि त्याचे हे आधीच केले आहे. त्याच्या विचाराप्रमाणे गोष्टी का घडत नाही आणि तो करत असलेल्या कामात तुझी नक्कीच मी मदत करत आहे का नाही या विचाराने तुझे मन व्याकुल होऊ देऊ नको. जे तुला वाटेल त्यापेक्षा काहीतरी चांगलं आणि मोठी योजना मी केलेली आहे आणि जेव्हा तुला ते लवकरच समजेल तेव्हा तुला हेही कळेल की मी जे काही नक्की तुला बोललेलो आहे जे काही मी माझ्या भक्तांना बोलतोय ते सर्व काही खरं आहे, हे अगदी खरं आहे भक्ता. प्रयत्न करशील तर तुला प्रत्येक गोष्ट मी देईल, फक्त वेळ लागेल, त्या वेळेची वाट बघ आणि तुझे कर्म देखील मी नक्कीच पूर्णपणे पाहूनच तुला त्याचे फळ देईल, अन्यथा तुला फळ मिळणार नाहीत. काळजी करू नको, स्वतःवरती विश्वास असल्यास मी तुझ्यासोबत नक्कीच असणार आहे. भक्तांनो, बाळू मामा आपल्या प्रत्येक भक्तांना सांगत असतात, तुझे मन शांत आणि संतुलित राहणे खूप सध्या महत्त्वाचे आहे. कारण जे लोक त्यांच्या मनाचा प्रचंड जास्त वापर करतात आणि जे खूप काम करत नाही ते तुम्ही पाहिलेच असेल. काम आणि वारंवार त्यांच्या मनावर ताण पडल्याने ते कुठेतरी काहीतरी चूक करतात, कारण त्यांचे मन त्यांच्या मनाप्रमाणे काम करत नाही किंवा ते काम करण्यासाठी स्वतःला कधी आकर्षित करू शकत नाही. उलट ते त्याच भोवऱ्यात नक्की अडकून राहतात, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक जास्त व्यस्त होते. खूप काळजी करू नका प्रेमळ भक्तांनो, आयुष्यात असंच काही करू नका व स्वतःला त्रास करून घेऊ नका. फक्त शांत मनाने तुमच्या हृदयात पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगा, जे घडते ते चांगल्यासाठी घडते आणि आपल्या आयुष्यात आपले प्रत्येक कर्म चांगले आहे म्हटल्यानंतर हे बाळूमामा आपल्याला चांगले कर्म देतील. लक्षात ठेवा, जर तुम्ही चांगल्या पद्धतीने चांगले कर्म कराल तर नक्की तुम्हाला चांगले नक्की फळ देव देतील आणि तुम्हाला नक्कीच आनंद देतील व तुम्ही अधिक आनंदी व्हाल. कारण तुमच्या आयुष्यात आजपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी जास्त परिश्रम केले आहेत आणि ज्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळी माझ्याकडे मागितले होते ती गोष्ट किंवा तुमचे कोणतेही काम खूप कष्ट करूनही पूर्ण होऊ शकले नाही, कोणत्याही कामात पारंगत होऊ शकलो नाही, तर आता तुम्हाला प्रेमळ भक्तांनो नीट समजून घ्यायचे आहे, सर्व कामे पूर्ण होतील, सर्व गोष्टी मनासारखी होतील. फक्त तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. भक्तांनो, देवांवरती विश्वास ठेवा, प्रत्येक गोष्ट मनासारखी होईल. कारण लक्षात ठेवा, हे गुरुमाऊली आहेत ना, आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी राहतात. प्रत्येक भक्तांच्या अडचणीत नक्की देव साथ देतात. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आता तू विश्वासाने भरून जाशील आणि प्रत्येक काम श्रद्धेने करशील आणि प्रत्येक काम श्रद्धेने नक्की करू शकशील, तर नक्कीच हा विश्वास तुला जिंकून देईल माझ्या प्रेमळ भक्ता, आणि तुला आनंदी राहण्याची संधी पुन्हा पुन्हा मिळेल. कारण जेव्हा नक्की माझ्या हृदयात नक्की आनंद असतो तेव्हा नक्कीच तुझ्या देखील आयुष्यात आनंद असतो आणि माझ्या नक्कीच हृदयास तेव्हाच आनंद राहतो जेव्हा माझे भक्त चांगले कर्म व चांगले सकारात्मक पद्धतीने आनंद घेत असतात. लक्षात ठेवा, तुमच्या बाजूचा आनंद तुम्हाला स्पष्ट अजूनही तुम्हाला नक्कीच तो आनंद जाणू शकत नाही. मात्र तुमच्या आयुष्यात असे काही घडत आहे जे घडू नये असे तुम्हाला वाटू लागते, ज्यामुळे तुम्ही दुःखी होऊ लागता. पण सत्य हे आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात दुःखी होण्याचे कारण कोणतेही नाही, फक्त तुमचे दुःख म्हणजे मन. तुमचे दुःखी नुसतं आणि नुसतं मन राहते. मग प्रेमळ भक्ता, तू दुःखी राहू लागतो जेव्हा तू नकारात्मक व अति विचार करतो. तुला सर्व सुख आणि दुःख तुझ्या मनाप्रमाणे मिळते. कारण तर जर तुझे मन असे सूचित करते की तू सध्या आनंदी आहेस तर तू पाहू शकशील की नक्की तू आनंदी आहेस. जर तुझे मन तुला अशा पद्धतीने सूचित करेल की तू सध्या दुःखी आहेस तर निश्चित स्वरूपात तू चमत्कार पाहशील की तुझे मन दुःखी आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचे मन तुम्हाला जे सांगते ते नक्कीच तुमचे जीवन होत असते. म्हणून नेहमी मनात सकारात्मक विष विचार असू द्या व सकारात्मक पद्धतीने प्रत्येक काम पूर्ण करा. नक्की भगवंत तुमच्या सोबत असतील. मित्रांनो, बाळूमामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात तुला कोणतीच खासियत नक्की दिली गेली आहे. आणि हे बघ, आजच्या काळात जाणून घेणे तुझ्यासाठी हे महत्त्वाचे आहे. आळशी होऊ नको. प्रेम मिळण्यासाठी, तुझे नक्कीच बनवण्यासाठी जीवन जीवन अर्थपूर्ण आहे. तुझा उद्देश समजून घेण्यासाठी, तुमचा जन्म का झाला आहे हे जाणून घेण्यासाठी, तुमच्यात काय विशेष आहे हे संपूर्ण समजून घेण्यासाठी, तुमच्या जीवनात अशी विविध परिस्थिती का आली आहे हे देखील समजून घेणे इतर माणसाच्या जीवनात घडतात. कारण प्रत्यक्षात तुम्ही सामान्यतेपेक्षा खूप वरचे आहात, तुम्ही खास आहात आणि तुमचे वेगळेपणा सध्या शब्दही नक्कीच व्यक्त करता येत नाही. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, तू ही भीती सोडून दे आणि एकदा नक्की तुझ्या आयुष्यात कशा पद्धतीने चांगला आनंद येणार आहे ज्याची तू शं नक्कीच पूर्णपणे विचारही करू शकणार नाही. फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. कारण माझा देवी स्वरूपी संदेश ऐकल्यानंतर नक्की तुझ्या जीवनात कशा पद्धतीने तुला जगायचे हे मला मी तुला सांगतो, मात्र ते कृतीत उतरवणे मात्र तुझे कार्य आहे. आणि जे मी सांगितलेल्या संदेशाद्वारे कार्य करतो त्याच्या आयुष्यात नक्की आनंदाचा क्षण उगवतो. माझ्या प्रेमळ भक्ता, आता तुला याची जाणीव नक्की होईल की तुझ्या आयुष्यात घडत असलेले प्रत्येक प्रसंग नक्की चांगले होत आहेत व ज्या गोष्टीमध्ये तू व्यस्त झालेला होता ती गोष्टीमध्ये नक्कीच व्यस्त राहणं ही देखील चुकीचं आहे. कारण माणसाने प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला तर त्यांनी जीवन चांगले बन नक्की जगले, अन्यथा व्यर्थ आहे. प्रेमळ भक्ता, माहिती नाही प्रत्यक्षात तू प्रत्येक वेळी चिंता करतो, हीच तुझी प्रत्येक मोठी चूक आहे. म्हणून चिंता करणं सोड आणि तुझ्या आजूबाजूला ज्या प्रकारे परिसर आहे त्यात मिसळून न जाता तुला चांगल्या पद्धतीने मिसळायचे आहे. जर चांगल्या पद्धतीने परिसर असेल तरच. प्रिय भक्तांनो, देव सांगतात काळजी करू नको, नक्की मी तुला अजून तुझ्या आयुष्यात संधी दिलेली आहे असे समज आणि तुझ्या आयुष्यात तुझे सर्वात मोठे नक्की ध्येय साध्य कर. प्रेमळ भक्ता, फक्त भिवू नको, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, बाळूमामा सांगत असतात नेहमी लक्षात ठेव प्रेमळ भक्ता, वेड्यासारखे शांत राहा, कारण तुला त्यावेळीच कळेल लोकांचे रंग कोणाचे कसे आहे. जेव्हा तलाव पाण्याने भरलेले असते ना तेव्हा नक्की मासे मात्र किड्यांना खातात, मात्र जेव्हा ते क तलाव कालांतराने कोरडे पडत असते तेव्हा ते नक्कीच किडे माणस माशाला खात असतात. त्याच प्रकारे आयुष्य असते, वेळ प्रत्येकाची येत असते, ठेवावा लागतो ते म्हणजे संयम आणि त्यासाठी ठेवावी लागते ती म्हणजे नक्की जिद्द. स्वतःची स्तुती स्वतःच करणे हे नक्की व्यर्थ आहे, कारण फुलांचा सुगंध सांगतो की ते कोणते फूल आहे. त्याच प्रकारे माणसाला प्रत्येक वेळी माणसाचे कार्य सांगतात की हे माणूस कसा आहे. लक्षात ठेवा, देव प्रत्येक वेळी तुमच्या सोबत आहेत. बाळू मामा सांगतात प्रेमळ भक्तांनो, दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तुम्हाला तरी तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद नक्की त्यात लपलेली असते बरं. प्रत्येक व्यक्तीची शेवटची ओळख काय असते? प्रत्येक व्यक्तीची शेवटची ओळख मृत्यू आहे. लक्षात घ्या, कितीतरी खेळणे आहे खेळण्यासाठी, पण शेवटी प्रत्येक वेळी तुमच्या आयुष्यात कोणी ना कोणी भावनांशी जेव्हा तुमच्या खेळून जातं तेव्हा तुमच्या आयुष्यात सर्वात मोठे दुःख तुम्हाला येत असते. लक्षात घे, रडू येत होतं डोळ्यात तुझ्या, मात्र दिसत नव्हतं. मात्र नक्कीच हे सद्गुरू तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख पाहतील. जीवन जगणं सोपं नाही, मात्र हटोड्याचे घाव सोसल्याशिवाय दगडसुद्धा देव बनत नाही, म्हणून लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे माणसालाही प्रत्येक परिस्थितीचे घाव सोसावे लागतील, तेव्हाच माणूस या जीवनात चांगल्या प्रकारे जीवन जगू शकेल, अन्यथा व्यर्थ आहे. या जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नसते, सर्व प्रकारे दुःखसुद्धा. म्हणून दुःख आज असतील तर नक्की ते जातील. फक्त विश्वास ठेवा की देवांची ही देवी स्वरूपी शक्ती तुमच्या सोबत आहे. माणसं ओळखण्यास झालेली चूक हेच प्रत्येक मनुष्याला आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं, बाकी काही नाही. कोणाला दुखवू नको, उगाच गंमत म्हणून ब बरंच काही गमावावे लागते किंमत म्हणून. माणसाच्या दुःखाची नोंद कोणीच घेत नाही, पण माणसांच्या चुकांची मात्र नक्कीच. ज्यांचा संबंध नाही ते सगळी ते सुद्धा नक्की नोंद घेत असतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, एक देव आहेत जे तुमच्या प्रत्येक गोष्टीची नोंद घेतील. म्हणजे तुम्ही चांगले कर्म कराल तर नक्की चांगल्या प्रकारे नोंद घेतील आणि वाईट कर्म कराल तर नक्की वाईट नक्कीच नोंद घेतील. प्रिय भक्तांनो, देवांचे संदेश प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही आजचा हा प्रा पूर्णपणे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी पूर्ण वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवांच्या देवी स्वरूपी संदेशामध्ये. एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. भक्तांनो, देवांची शक्ती नेहमी तुमच्यासोबत.